नमस्कार, मी Vijaya Waman. ठाकरेंच्या पक्षात काल पैलवान आलाय. सांगलीत दोन पाटलांच्या लढाईत आता तिसऱ्या भिडूची एंट्री झाली. हा तिसरा भिडू साधा सुद्धा नाही, तर तब्बल दोन वेळा महाराष्ट्र केसरीची गदा उचलणारा पैलवान उद्धव ठाकरेंना गवसलाय. सांगलीच्या राजकारणात आता कुस्तीचेही डाव आखले जाणार आहेत. सांगली लोकसभेसाठी डबल महाराष्ट्र केसरी पैलवान Chandrahar Patil यांनी शड्डू ठोकला. आधी सांगली लोकसभेची उमेदवारी द्या, नंतर पक्षप्रवेश करू असं सांगत Chandrahar Patil तब्बल पाचशे वाहनांचा ताफा घेऊन सोमवारी मातोश्रीवर धडकले आणि हाती शिवबंधन बांधलं. आता हा मातीतला गडी विरोधकांना मातीत गाडणार असा विश्वासही उद्धव ठाकरेंनी व्यक्त केला. दिल्लीला घाबरून नामर्द पक्षातून जात असतील, चंद्रहारच्या निमित्ताने मर्द लोकपक्षात येत आहेत असा घणाघात ठाकरेंनी केला. एकीकडे महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचे भिस्त घोंगडं कायम असताना दुसरीकडे उद्धव ठाकरे एक एक लोकसभा मतदारसंघात आपले उमेदवार जाहीर करत असल्यानं महाविकास आघाडीवर याचा परिणाम होणार का असा प्रश्नही विचारला जात आहे. डबल महाराष्ट्र केसरी Chandrahar Patil यांनी सांगली लोकसभेचं मैदान मारण्याची तयारी पूर्ण केली आहे. त्यांनी ग्रामीण भागात रक्तदान तसेच बैलगाडा शर्यतीच्या माध्यमातून जनसंपर्क वाढवला. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी Chandrahar Patil यांना कोणाकडूनही उमेदवारी मिळाल्यास बिनशर्त पाठिंबा देण्याचा शब्द आधीच दिलेला आहे. दोन हजार एकोणवीस मध्ये वंचितला मिळालेली मते पाहता Chandrahar Patil यांच्यासाठी ती जमेची बाजू ठरणार आहे. परंतु उद्धव ठाकरेंनी सांगलीतली उमेदवारी जाहीर केल्यानंतर महाविकास आघाडीत याचा काही विपरीत परिणाम होणार का याबाबत आता अनेक मतमतांतरे व्यक्त केली जात आहेत. महाविकास आघाडीकडून जागा वाटपास सांगली लोकसभेची जागा काँग्रेसच्या वाट्याला जाणार असं म्हटलं जात होतं. दोन हजार एकोणवीसच्या लोकसभा निवडणुकीत सांगली लोकसभेची जागा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वाट्याला आली होती. त्यावेळी स्वाभिमानीने काँग्रेसचे नेते आणि वसंतदादांचे नातू विशाल पाटील यांना उमेदवारी दिली होती. त्यामुळे काँग्रेस यंदाही लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील यांच्याच गळ्यात लोकसभा उमेदवारीची माळ टाकण्याची शक्यता होती. दुसरीकडे सांगली लोकसभा मतदारसंघ हा तसा काँग्रेसचा पर्यायानं माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचाच बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. मात्र दोन हजार चौदा मध्ये झालेल्या निवडणुकीत मोदी लाटेमध्ये काँग्रेसचा गड नेस्तानाबूत करत भाजपनं या ठिकाणी विजयी पताका खासदार Sanjay kaka Patil यांच्या माध्यमातून फडकावली. ही विजयाची परंपरा दोन हजार एकोणवीस मध्ये कायम राखत पाटील यांना पुन्हा संधी मिळाली. मात्र यावेळी त्यांच्या विरोधात निवडणूक लढवायची की नाही याचा निर्णय वसंतदादा घराण्यातून लवकरच झाला नाही. स्वाभिमानीने काँग्रेसकडूनच विशाल पाटील यांच्या उमेदवारीवर ही निवडणूक लढवली. दोन हजार एकोणवीस मध्ये वंचित बहुजन आघाडीकडून आमदार गोपीचंद पडळकर मैदानात उतरले होते. भाजप विरोधातील मतदान आघाडीच्या उमेदवाराकडे वळू नये याचा फटका भाजपला बसू शकतो याची जाणीव भाजप नेतृत्वाला आधीच होती.
बहुजन वंचित आघाडीचे पडळकर यांनी तिसऱ्या क्रमांकाची मतं घेतली. याचा फटका आघाडीच्या उमेदवाराला म्हणजेच विशाल पाटील यांना बसला. परिणामी भाजपचा विजय अधिक सुकर झाला. आता पुन्हा सांगली हा काँग्रेसचा बालेकिल्ला असून कोणत्याही स्थितीत ही जागा काँग्रेसनंच लढवावी आणि लोकसभेसाठी विशाल पाटील हेच उमेदवार असावेत अशी आग्रही मागणी काही महिन्यांपूर्वी मुंबईत झालेल्या काँग्रेस पक्षाच्या बैठकीमध्ये करण्यात आली होती. सांगली हा मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. दोन हजार चौदाचा अपवाद वगळता या ठिकाणी काँग्रेसनंच विजय मिळवला. दोन हजार एकोणवीस मध्ये पक्षाचे चिन्ह नसल्यानं पराभव पदरी आला आणि त्यामुळे मतदानामध्ये ताकद दिसली. त्यामुळेच कोणत्याही स्थितीत ही जागा काँग्रेसचीच आहे आणि काँग्रेसकडेच राहिली पाहिजे अशी आग्रही भूमिका काँग्रेस कार्यकर्त्यांनी घेतली आहे. परंतु उद्धव ठाकरेंनी Chandrahar Patil यांच्या उमेदवारीची घोषणा केल्यानं आघाडीत पुन्हा बिघाड होणार का असा प्रश्न निर्माण होतोय. सांगली जिल्ह्यात सध्या काँग्रेसचे नेतृत्व विश्वजित कदम यांच्याकडे. विशाल पाटील यांनी देखील आपण आता विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली काम करणार असल्याचं सांगत पतंगराव कदम आणि वसंतदादा घराण्यातील वाद थांबवला. सांगली लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघ येतात. ते कोणते ते ग्राफिकच्या माध्यमातून पाहूया. जत, तासगाव, कवठे महांकाळ, खानापूर आटपाडी, पलूस कडेगाव, मिरज आणि सांगली यांचा समावेश आहे. यापैकी सांगली व मिरजचं प्रतिनिधित्व भाजपकडे तर पलूस कडेगाव आणि जतचे प्रतिनिधित्व काँग्रेसकडे आणि खासदाराचा गड मानला जाणारा तासगाव राष्ट्रवादीकडे अशी स्थिती आहे. तर हे झालं ग्राफिकच्या माध्यमातून. महायुतीतील शिवसेना शिंदे गटाकडे खानापूर आटपाडीचा मतदारसंघ आहे. आधीच धाराशिवमधून ओमराजे निंबाळकर पुन्हा एकदा लोकसभेत जाणार असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी निंबाळकरांची उमेदवारी जाहीर केली आहे. त्यावर काँग्रेसचे नेते संजय निरुपम यांनी नाराजी व्यक्त केली होती. आता पुन्हा सांगली लोकसभेसाठी उद्धव ठाकरेंनी Chandrahar Patil यांच्या नावाची घोषणा केल्यावर यावर महाविकास आघाडीतील पक्ष काय भूमिका घेणार आता हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं आहे. या सगळ्या घडामोडींमध्ये Chandrahar Patil हा पहिलवान सांगलीमधले चांगले चांगले धुरंधरांना चितपट करेल अशी सुद्धा माहिती मिळते. बाकी सांगलीकर, Chandrahar Patil हा उमेदवार कसा आहे? लोकसभेसाठी ठाकरेंनी जर यांच्याच नावावरती मोहर लावली तर तुम्हाला काय वाटतं, हा गडी लोकसभा मारू शकेल? कमेंट करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. बाकी जय महाराष्ट्र पब्लिक.